गेल्या काही दिवसांपासून उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे येथील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. अनेक नद्या आणि नाले दुथडी भरून वाहत आहेत, ज्यामुळे अनेक महामार्ग बंद पडलेत आणि वाहतूक पूर्णपणे थांबली आहे. याच पावसामुळे महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील दहा पर्यटक अटकले आहेत. या पर्यटकांनी सुरक्षित ठिकाणी पोहोचण्यासाठी सुमारे पंचवीस किलोमीटरचा पायी प्रवास केलाय. याविषयी सविस्तर माहिती पाहूया.
ओ भाई, पत्थर कितने बड़े बड़े देखो तो यार, दस कुंटल क्या है, हजारों कुंटल के होंगे।
गेल्या काही दिवसांपासून उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे दरडी कोसळण्याच्या आणि भूस्खलनाच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. नद्या आणि नाल्यांना पूर आल्याने अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेले आहेत, तर काही ठिकाणी रस्ते खचले आहेत. यामुळे बद्रीनाथ, केदारनाथ सारख्या प्रमुख तीर्थक्षेत्रांचे मार्ग बंद झाले आहेत. नांदेड जिल्ह्यातील दहा पर्यटक याच पावसात अडकले आहेत. हे पर्यटक सध्या उत्तर काशीमधील हनुमान चेठी येथे अडकले आहेत. या पर्यटकांपैकी काही जण यमुनोत्री धामच्या दर्शनासाठी गेले होते. परतीच्या प्रवासात अचानक आलेल्या पावसामुळे ते अडकले. त्यांनी सुरक्षित ठिकाणी पोहोचण्यासाठी सुमारे पंचवीस किलोमीटरचा पायी प्रवास केला. सध्या या दहापैकी तीन पर्यटक एका ठिकाणी आणि सात पर्यटक दुसऱ्या ठिकाणी आहेत. नांदेडमधील बिलोली येथील सचिन पत्तेवार यांनी एक व्हिडिओ शेअर करून केंद्र आणि राज्य सरकारकडे तातडीने मदतीची मागणी केली आहे. या घटनेमुळे पर्यटकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. स्थानिक प्रशासन मदत कार्यात गुंतले असले तरी अजूनही अनेक पर्यटक अडकल्याची शक्यता आहे.
नमस्कार, मी सचिन पत्तेवार, नांदेडहून आलेले आम्ही काही जण अ, घटनास्थळाजवळ आहोत, जिथे तुफान अ, पाऊस सुरू असून सगळ्याच नद्यांना पूर आलाय. त्यामुळे अनेक रस्ते बंद पडले आहेत. आमच्या ग्रुपमधले सात जण इतर ठिकाणी अडकलेले आहेत आणि आम्ही तिघे दुसऱ्या लोकेशनवर आहोत. तर कृपया कोणी यायचा विचार करत असेल तर सध्या येणे टाळावे, ही हेच आमचं सांगणं आहे.
उत्तराखंडमधील या पावसामुळे केवळ नांदेडचेच नाही तर देशभरातील अनेक पर्यटक अडचणीत आले आहेत. सरकारने याकडे तातडीने लक्ष देऊन मदतकार्य अधिक वेगवान करण्याची गरज आहे. तसेच नैसर्गिक आपत्कालीन परिस्थितीत प्रवाशांनी अधिक काळजी घेणे आवश्यक आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा citynews.